मग ह्यांनी ह्याला सांगितलं, ह्याला सांगितलं, अशा दहा लोक जॉईनिंग. मग ह्यांचं दहाव्या नंबरचं जॉईनिंग कोण आहे? ह्या आहेत. ह्या कुठे राहतात? ह्यांची बहीण कोण आहे?
ह्या.
ह्या कुठे राहतात? बरं, ह्यांना प्रोडक्ट काय आलेत? आणि ह्यांनी यांच्या स्टेटसला काय ठेवला? एक रिझल्ट. आणि तो रिझल्ट कुठला ठेवलाय माहितीये? तो रिझल्ट कुठला ठेवलाय माहितीये का? मॅडम उठा, राग नाही द्यायचा अजिबात, हा? बिलकुल पण मी बोलतो ते. ह्या मॅडमचा एक व्हिडिओ ठेवलाय आणि ह्या मॅडमचा व्हिडिओ काढलाय कुणी? लय क्रिटिकल आहे, समजलं तर लय मजा येणार तुम्हाला. ह्यांनी काढलाय आणि ह्यांनी प्रोडक्ट कुठले घेतले होते माहितीये का? Anti addiction. कुठलं घेतलं होतं? अँटी ॲडिक्शन घेतलं होतं. मॅडम इकडे अशा. आणि ह्यांचा काय काढलाय आपण व्हिडिओ, तीस सेकंदाचा, चाळीस सेकंदाचा, एका मिनिटाचा. आणि ह्यांनी काय सांगितलं बघा, ह्यांनी काय सांगितलं मी सांगतो. ह्या मॅडम म्हणजे मी. हा, मागच्या नऊ वर्षापासून माझे मिस्टर खूप दारू पित होते. इथे मिस्टर नाहीत ना? नाही तर मला तर आणतीलच. मी शिकवण्यासाठी सांगतोय. मागच्या नऊ वर्षापासून माझे मिस्टर खूप दारू पित होते, घरामध्ये खूप वादविवाद व्हायचा आणि खूप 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 वैतागून गेलते मी. अक्षरशः मला जीव नकोसा झाला होता. पण सनेजचं हे सुंदर अँटी ॲडिक्शन प्रोडक्ट ते माझ्याकडे आलं आणि ते मी माझ्या मिस्टरांना दिलं. आणि खरंच मागच्या नऊ वर्षात पहिल्यांदा असं झालंय की मागच्या एक महिना माझ्या मिस्टरांनी दारूचा एक थेंब पण घेतला नाही. Thank you Sunedge, thank you सनेजचे product, thank you, thank you. हा एका मिनिटाचा रिझल्ट कुणाचा आहे?
यांचा.
त्यांनी कुणा हा रिझल्ट ह्या मॅडमनी खूप कुठे ठेवलाय?
स्टेटसला.
आणि ह्यांचा स्टेटस पाहिला कुणी?
यांनी.
ह्या ह्या राहतात कुठं?
संगमनेरला.
आणि ह्यांची बहीण राहते कुठं?
नगरला.
आणि ह्यांनी स्टेटस पाहिला ह्यांचा. आणि ह्या जिथं राहतात ह्यांची एक जिगरी मैत्रीण आहे. कोण आहे? नगरलाचा एक जिगरी मैत्रीण. उठा, तुमचं नाव काय? पूनम मॅडम. आणि ह्यांना कळलं की माझ्या मैत्रिणीला पण त्या प्रोडक्टची काय आहे गरज आहे. आणि ह्यांनी लगेच, ताई तुझ्या स्टेटसला ठेवलेला व्हिडिओ मला पाठव. ताई म्हणली पाठवते. ताईने लगेच पाठवला ह्यांना. ह्या लगेच म्हणल्या पुन्हा लवकर ये. लगेच पूनमला बोलून घेतली आणि पूनम दोघी बसल्या आणि काय पाहतायत?
व्हिडिओ.
कुणाचा रिझल्ट?
यांचा.
मागच्या नऊ वर्षापासून माझे मिस्टर ड्रिंक करत होते, भरपूर त्रासलो होतो, आम्हाला वैताग झाला होता, पण आता एवढं टेन्शनमध्ये होतो आणि सनेजचं प्रोडक्ट आलं आणि आम्हाला सुंदर रिझल्ट आला. आणि मागच्या नऊ वर्षात जे कधी घडलं नाही ते घडलं. मागच्या एक महिना ह्या अँटी ॲडिक्शनमुळे माझ्या मिस्टरांनी एक थेंब पण दारूचा घेतलेला हा पूनम मॅडमने ह्यांनी पाहिला. आणि ह्या पूनम मॅडमने यांनी पाहिलं हे आपलं हे हे प्रोडक्ट हे हे हे. आणि पूनम मॅडमने यांनी पाहिल्यानंतर पूनम मॅडम म्हणल्या, काय माहितीये? पूनम मॅडम म्हणल्या काय पण कर, तुमचं नाव काय? कल्याणी, मला माहित नाही, तुझ्या ताईला फोन लाव, अर्जंट प्रोडक्ट मागव लगेच.
लगेच सांगितलं ह्या ताईला, म्हणलं ताई मला प्रोडक्ट पाहिजे. ताई म्हणल्या ह्यांना सिनियरला, माझी बहीण नगरला राहते, काय करते? सिनियर म्हणलं नगरला आपली शॉपी आहे, पाठवा तिथं. लगेच पूनम मॅडमला घेऊन गेल्या, लगेच चार बॉटलची ऑर्डर मारली आणि पूनम मॅडमला रिझल्ट आणि पूनम मॅडमला रिझल्ट आला, एवढ्या खुश झाल्या. आणि मग पूनम मॅडम म्हणल्या आता माझी आता माझी आता माझी. आणि आपलं थायलंड टार्गेट लागलं होतं. काय लागले आपलं? आणि पूनम मॅडम ज्या सुसाट वाऱ्यासारख्या सुटल्या. कशा सुटल्या? कशा सुटल्या? ह्याला भेटतात, त्याला भेटतात, त्याला भेटतात, कुणाला शेतीचे, कुणाला घरातले, कुणाला ह्याचे, कुणाला हेल्थचे, कुणाला लाली, कुणाला पावडर, कुणाला लिपस्टिक, कुणाला पेस्ट, कुणाला साबण, कुणाला तेल, सगळे प्रोडक्ट असं करून करून पूनम मॅडमने पुढच्या सात आठ दिवसामध्ये तुफान काम केलं आणि मस्तपैकी दोन तीन लाख रुपयाचा टर्न ओव्हर केला आणि पूनम मॅडमचा इन्कम आला पस्तीस हजार आणि Poonam madam Thailand target achieve झाला.
क्या बात है.
हॅलो, सुरुवात कुठून झाली? सुरुवात विसरले नाही ना? मी कुणाला जॉईनिंग केलं?
यांना.
मॅडमला काय आलं? मॅडम काय झाल्या? आणि मग मॅडमच्या थ्रू हा दहाव्या ह्या ह्यांची बहीण इकडं, ह्यांची मैत्रीण इकडं, रिझल्ट पाहिले ह्यांचा, प्रोडक्ट घेतले ह्यांनी, रिझल्ट आला ह्यांना, काम केलं ह्यांनी, आणि या सगळ्या गोष्टीचा टर्नओव्हर झाला कुणाच्या अंडर? माझ्या. आणि सगळ्या टर्नओव्हर झाला किती रुपयाचा? पाच लाख. किती रुपयाचा? पाच लाख. आणि मला किती रुपये मिळाले?
पन्नास हजार.
पन्नास हजार. चला, हे आहे आपलं Sunedge, हे Sunedge आहे. आणि ह्या कामाला लोक म्हणतात असलं काम का? अरे विचार करा, कुठून कुठं कसं कसं काम होते. झालंय का अनुभव आलाय कुणाला?